अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. गुरुवार म्हटलं तर आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करत असतो. आणि बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की ताई, आम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही किंवा गुरुचरित्र ग्रंथातील हे दोन अध्याय आहे जे आपल्याला पठण करायचे असतात ते कुठले किंवा ते कसे पठण करायचे त्याच्याबद्दलची आज माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळ्या बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी गुरुवारी महाराजांची तुम्ही सेवा करता आणि मला माहिती आहे की 70% महिला दर गुरुवारी गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय पठण करतातच. पण ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल त्यांनी कशी करावी किंवा ज्यांच्या काही अडचणी असेल तर त्यांनी सेवा कशी करावी ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी ज्यांचे 11 गुरुवार चालू आहे तर त्यांची आपले जी काही सेवा असते गुरुवारची, तुम्ही नित्य नियमाने ज्या काही सेवा करता त्या तुम्हाला तशाच करायच्या असतात, त्याच्यात काही बदल करायचा नाहीये. पण ही जी काही गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा मेरुमणी मानला गेला आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण सगळे करत असता, सगळा अध्याय तुम्ही पठण करून 7 दिवसाचं पारायण करत असता तेव्हा तुम्हाला प्रत्येक अध्यायाचं फळ मिळतच असतं, यात काही शंका नाही. पण काही कारणांनी गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही तर आपण काय करतो, 14वा आणि 18वा अध्याय पठण करत असतो. खरं तर हा रोज पठण केला तर अतिशय उत्तम, खूप चांगलं. पण ज्यांना रोजही करणं शक्य होत नाही त्यांनी दर गुरुवारी आवर्जून पठण करावं. आता सगळ्यात मोठा प्रश्न की हा गुरुचरित्र ग्रंथ कोणी पठण करू शकतो, महिला वाचू शकता का? तर हो, गुरुचरित्र संपूर्ण पारायण महिला करू शकता. अगदी 14वा अध्याय महिला किंवा पुरुष कोणीही वाचू शकतो, याला कुठलं नियम अटी नाही. सकाळी उठल्यावर अगदी ब्रह्ममुहूर्तावर किंवा तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही 14वा अध्यायाचं पठण करू शकता. अगदी 5, 6, 7 पर्यंत तरी करू शकता. 6 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. 12 ते 12:30 मध्ये दत्तसेवा करत नाही, म्हणजेच काय की 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला 14वा अध्याय वाचायचा नाही, बाकी तुम्ही दिवसभर कधीही वाचू शकता. आता ताई, आम्ही कामाच्या ठिकाणी असतो तर तुम्ही जिथे काम करता त्या कामाच्या ठिकाणी वाचला तर चालेल का? तुमचा संकल्पयुक्त असेल तर देवासमोर बसूनच तुम्ही 14वा आणि 18वा अध्याय वाचू शकता. आता संकल्पयुक्त का, याचं कारण तुम्हाला सांगते. बघा, आर्थिक अडचणी किंवा जे काही तुम्हाला कष्ट आलेले आहे किंवा ज्या काही अडचणी तुमच्या आयुष्यात निर्माण झाल्या आहेत, बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की ताई कोणीतरी केस केली आहे, कोणीतरी आरोप लावलेला आहे किंवा थोडक्यात काय की आपल्यावर जे काही संकट आलेलं आहे. आता बऱ्याच लोकांचा 12वा गुरु चालू असेल किंवा कोणाचा 8वा गुरु चालू असेल तर 8व्या आणि 12व्या गुरुमध्ये आपल्याला आपल्या गुरूंची सेवा जास्तीत जास्त करायची असते. मग दत्त सेवा असो, स्वामी सेवा असो, जास्तीत जास्त करायची असते. मग या 12व्या गुरुमध्ये जर तुम्ही न चुकता रोज 14व्या अध्यायाचं पठण केलं तर कितीतरी अडचणी तुमच्या कमी होतात किंवा तुम्हाला किंबहुना तुम्हाला अडचणीच नाही येणार. एवढा प्रभावी हा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आहे. आता 18वा अध्याय सुद्धा आर्थिक अडचणीसाठी तुम्ही पठण करू शकता. मी तुम्हाला परत सांगते, ज्यांना रोज शक्य होत असेल तर त्यांनी रोजच पठण करावं. ज्यांना 12वा गुरु लागणार आहे किंवा ज्यांचा 12वा गुरु चालू आहे, म्हणजे आता संपणार आहे, किंवा 8वा गुरु लागणार आहे किंवा 8वा आता संपणार आहे, आता प्रत्येकाचे गुरु संपणार आहे. तर मग एक सांगायचं आहे की आणि अगदी कोणाचा गुरु कुठलाही पण असो तरी सुद्धा दर गुरुवारी 14वा अध्याय आणि 18वा अध्याय पठण करायला विसरू नका. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी अर्थात अशांना तर मग तुम्ही ऐकू शकता, पण ज्यांना लिहिता वाचता येतं कोणीही पठण करू शकता. 14वा अध्याय 18वा अध्याय जेव्हा तुम्ही हळूहळू पठण करायला लागता ना तेव्हा बघा की तुमच्या अडचणींना खूप जास्त प्रमाणात कमी होता. तुमच्या बघा ज्यांच्यावर गुरुकृपा असते ना त्यांना आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. तर नित्यसेवेबरोबर जर तुम्ही हा 14वा अध्याय रोज पठण केला, आता काय असतं ना तुम्हाला सांगू का, बऱ्याच लोकांचं असतं की आधी अध्याय पठण करायचा मग नंतर मांसाहार खायचा, अशा वेळेस असं चालत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की गुरुवारी आपल्या घरात करत नाही किंवा बरेच लोक खात नाही, तर गुरुवारी गुरूंचा वार असल्यामुळे तुम्ही 14वा अध्याय आवर्जून पठण करू शकता किंवा सोमवारी पठण करू शकता. आता कसं असतं ना, काही लोकांचं असं असतं की गुरुवारी मग आम्ही खात नाही मग करायचं, मग काही शुक्रवारी काही महाराज सुट्टीवर असता का? खरं तर मांसाहार हा वर्ज्यच करावा, पण कोणी किती खावं, कसं खावं, काय खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. म्हणून सांगते की 14वा अध्याय नाही काही ना तर माझ्यावर गुरुकृपा व्हावी. आणि खरं सांगते आयुष्यात सत्य, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रयत्न करता, तुम्ही खूप प्रामाणिक आहात, पण तुम्हाला अपयश मिळतं, तुमच्या काय म्हणतो ना मार्गी लागत नाही. ज्या पद्धतीने कुळदेव आणि कुळदेवांची सेवा महत्त्वाची असते, पितरांची सेवा महत्त्वाची असते ना, तर गुरुबळ स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यांच्यावर अखंड दत्तकृपा स्वामी कृपा असते त्यांना कुठलाही गुरु येऊ, आपण म्हणतो ना की तुझा राहू केतू काय खराब आहे किंवा तुझं हे खराब आहे, तुझ्या राशीला ती अडचणी आहे, पण ज्यांच्यावर गुरुकृपा असते ना, बघा तुम्ही, असे तर बरेच लोक आहे की ज्यांना साडेसाती होती, ज्यांची संपत आली आहे तरी त्यांना कळालं नाही की आपली साडेसाती होती म्हणून. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई मला माहितीच नाही की माझ्या राशीला आत्ता साडेसाती संपणार आहे, कारण का तर मी महाराजांची सेवा करत होती, मला कधी जाणवलंच नाही. मला तेच सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही गुरूंची सेवा करत असता, अगदी तुम्हाला पणवती असो, अडीचकी असो, साडेसाती असो, त्याचा त्रास तुम्हाला जास्त जाणवणार नाही. बऱ्याच लोकांना या साडेसातीच्या कालावधीमध्ये आर्थिक आणि मानसिकरित्या ते खूप म्हणजे खचून गेलेले असतात, त्यांना नको नको झालेलं असतं, अडचणींवर अडचणी वाढत असतात, एका मोठ्या संकटात ते अडकलेले असतात, खूप त्यांना सगळ्या चक्राने त्यांना काय म्हणतो ना आपण भंडून सोडलं असतं.
पण ज्या पद्धतीने गुरुसेवा, दत्तसेवा, स्वामी सेवा जे सातत्याने करताना त्यांना कधीही त्रास जाणवला नाही. बऱ्याच कमेंट्स होतं की आम्हाला माहितीच नव्हतं आम्हाला साडेसाती आहे, बघ बघ आम्ही ती सेवा करत होतो, आम्ही गुरुंची सेवा करत होतो, आम्ही दत्त महाराजांची सेवा करत होतो, तर आम्हाला ती काही अडचण कधी जाणवलीच नाही. म्हणून तुम्हाला सांगते हा 14वा अध्याय. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, हा 14वा अध्याय तुम्हाला कुठे मिळेल? आता हा माझ्याकडे आहे, याच्यामध्ये तुम्ही 14वा अध्याय पण आहे, 18वा अध्याय पण आहे. हा फक्त माझ्याकडे 14वा अध्यायच आहे. अगदी तुम्हाला सांगू का 10 रुपयाला हे मिळालं आहे. आता हे कुठे मिळेल तर बघा, जिथे आपल्याला अभ्यासाची पुस्तकं मिळतात बघा, धार्मिक वस्तू मिळतात, तिथे तुम्हाला मिळून जाईल. अजिबात ऑनलाईन खरेदी करायची नाही, कोणाकडनंच खरेदी करायची नाही. याचं कारण तुम्हाला सांगते, एक ग्रंथ घेण्यासाठी तुम्हाला 100 रुपये डिलिव्हरी चार्जेस करावं लागतात, काय परवडतं? आणि हे फक्त 10 रुपयाला आहे. म्हणून तुम्ही शोधा, जवळच्या गावात शोधा, जवळच्या दुकानात तुम्ही शोधा. ते आम्ही खेड्या गावावर राहतो, तो कधीतरी तुम्ही तुमच्या मेन गावात जातोच ना, एखादं कोणी खेड्यावर राहत असेल तर तो त्याच्या तालुका गावात जातो ना, तिथून आणा. 4 दिवस लेट आणा, पण अजिबात ऑनलाईन ऑर्डर करू नका, कारण तुमचे पैसे वाचवायचे आहे. म्हणून तुम्हाला सांगते, अगदी ज्यांच्याकडे पुस्तकच मिळालं नाही त्यांनी मस्त गुगलवर PDF download करायची, मोबाईलमध्ये पाहून वाचावं. आता ताई गुरुचरित्र ग्रंथ उघडून दरवेळेस वाचावं का? अजिबात नाही. तो गुरुचरित्र ग्रंथ दर गुरुवारी खोलायचा आणि तो वाचायचा, किंवा रोज जर कोणी वाचणार असेल तर नाही, गुरुचरित्र ग्रंथाला वारंवार हात लावायचा. म्हणून हा स्पेशल बनवला आहे की जेणेकरून ज्यांना शक्य होत नाहीये की रोज म्हणजे, आणि खरं तर रोज गुरुचरित्र ग्रंथ खोलून तो अध्याय वाचायचा नाही, याचं वेगळं असं पुस्तक आहे. ज्यांच्याकडे मिळालं नाही त्यांनी अगदी युट्यूबला सुद्धा दिलं आहे, युट्यूबवर वाचायचं किंवा तुम्ही PDF download करा, मस्त मोबाईलवर वाचा. मोबाईलवर वाचलं ना काय असतं खरं सांगू का, एक तर कोणाचा तरी फोन येतो मग तो कट करतो आपण, किंवा मेसेज येतो मग त्याच्याकडे आपलं लक्ष लागतं खरं सांगायला गेलं तर. म्हणून सांगते की अगदी 14वा 18वा अध्याय गुगल PDF download करा, तुम्ही पठण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे आता गुरुवारी, आता हा अध्याय पठण केल्यावर ते ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? संकल्प युक्त ज्यांचं काही असेल की माझा संकल्प आहे, खूप अडचणीत तुम्ही अडकल्या असेल किंवा 14वा 18वा अध्याय मी वाचेल संकल्पयुक्त असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. पण फक्त मला वाचायचं आहे, मला दत्तसेवा करायची आहे तर संकल्प करायची गरज नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही संकल्प करत नाही तेव्हा मग तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. मग याच्या आधी नॉनव्हेज खाऊ का आणि नंतर खाऊ का असे कमेंट्सच करायचे नाही, कारण जेव्हा हे तुम्ही पठण करता त्या दिवशी मांसाहार खायचा नाही. बऱ्याच लोकांच्या घरात असतं की ते आमच्या घरात केलं जातं पण मी नाही खात, मग अशा वेळेस त्यांचं काय असेल ते तिकडे ते घोळ घालतील. तुमचं काय आहे की तुम्हाला हा वाचायचा आहे, रोज वाचा. बघा अगदी तुम्ही रोज जरी पठण केलं ना तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. दत्तकृपा स्वामी कृपा ज्यांच्यावर असते त्यांना नव्याने काही सांगायची गरज नाही. हा अध्याय अतिशय सोपा आहे आणि तेवढाच प्रभावी आहे. यात काही नियम दिले आणि घोर कष्ट उद्धार स्तोत्रम तर माझा आवडतीचा आहे, या संदर्भात लवकरच मी माहिती तुम्हाला घेऊन येईल. पण आता सांगते बघा, आता याच्यात तुम्हाला सगळं दिलं आहे की 14व्या अध्यायाची फलश्रुती काय, तुम्हाला मी वाचून दाखवते. श्री गुरूंच्या चरणी दृढतर विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून 14व्या अध्यायाचे जर तुम्ही 6 महिने नियमपूर्वक नित्य पठण केले तर अचानक उद्भवलेले संकट, हितशत्रूचा त्रास, प्रापंचिक अडचणी आणि प्रदीर्घ आजार व अकाली मृत्यूयोग या पीडांचे निवारण होऊन गृहसौख्य, समृद्धी व समाधान प्राप्त होते. आता 6 महिने पठण करणं म्हणजे काय, तर मग 6 महिने तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल आणि मग तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. थोडक्यात काय, अगदी काही काही लोक सोहळ्यात ही सेवा करतात. प्रत्येकाच्या श्रद्धेवर असतं, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आता बघा, याची सुरुवात कधी करावी, तर मला तरी वाटतं की आता गुरुवारच आहे, तुम्ही गुरुवारी पण करू शकता किंवा तुम्ही कुठल्याही दिनी या सेवेची तुम्ही म्हणजे ह्या अध्याय पठण करण्याची जी काही सेवा आहे ती तुम्ही करू शकता. याचा अनुभव अर्थात जे दत्तभक्त आहेत त्यांना काही सांगायची गरज नाही. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई मी रोज वाचते, कोण कोण गुरुचरित्राचा 14वा अध्याय पठण करतं आणि त्यांना काय काय अनुभव आलेले मला सांगा. बघा, एक सांगायचं आहे मला तुम्हाला की आयुष्यात ना आपण जेव्हा सेवा करत असतो ना त्याचं फळ तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात मिळतच असतं. पण आयुष्यात सेवा करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सेवा प्रामाणिकपणे जर तुम्ही केली, बघा याला फक्त 10 रुपये लागणार आहे. ज्यांना मिळत नाही त्यांनी मस्त यूट्यूबला डाउनलोड करावं आणि वाचावं. मला एक सांगायचं आहे की माझ्याकडे जे आहे त्यात मला भगवंताची सेवा करायची आहे. माझ्याकडे आता खूप कर्ज आहे, मला शक्य नाही होत ह्या गोष्टी घेणं, आणि मग चला तुम्ही डायरेक्ट 5-6 हजाराच्या वस्तू घेता आणि मग तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल. नाही, तुमच्याकडे जे आहे जसं आहे तशाच तुम्ही सेवेला सुरुवात करा, तेव्हा तुमचे दिवस बदलतील. कुठलाच देव असं म्हणत नाही की तू खूप काही आण माझ्यासाठी आणि मग सेवा कर, मग मी तुला पावेल. नाही, तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला देवाने स्वीकारलं आहे, फक्त तुम्हाला हे समजायला पाहिजे. असो, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. तर आता 14वा आणि 18वा अध्याय सुद्धा तेच असणार आहे. आर्थिक अडचणीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी किंवा धनलाभ व्हावा म्हणून तुम्ही 18वा अध्यायाचं पठण किंवा दरिद्री, थोडक्यात काय, दरिद्री जावी, माझ्या घरातली दरिद्री जावी किंवा अडचणी असेल तर ती कमी व्हावी, आणि स्पेशली दरिद्रीसाठी असतो की जे काही त्रास तुम्ही भोगत आहे, जो काही अडचणीत तुम्हाला आहे ती कमी व्हावी म्हणून तो जो 18वा अध्याय आहे तो पठण करायचा असतो. दोन्ही अध्याय पठण केले तरी चालेल, एक अध्याय पठण केला तरी तुमची इच्छा. नक्कीच पठण करा, याचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.